नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 जानेवारी, तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील कोणते राज्य आपल्या कर्मचाऱ्यांसाठी 8वा राज्य वेतन आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आसाम. आसाम हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी 8वा राज्य वेतन आयोग स्थापन करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी 1 जानेवारी 2026 रोजी गुवाहाटी येथे आयोगाची घोषणा केलेली आहे. तर आयोगाच्या अध्यक्षपदी राज्याचे माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुभाष दास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यातील अंदाजे 7 लाख सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचे वेतन, भत्ते आणि निवृत्ती वेतन रचनेचा आढावा घेणे व त्यात सुधारणा सुचवणे हा या आयोगाचा मुख्य उद्देश असणार आहे. सातव्या वेतन आयोगाची मुदत 31 डिसेंबर 2025 रोजी संपली असून 1 जानेवारी 2026 पासून हा नवीन आयोग प्रभावी मानला जाईल. तर बघा, केंद्र सरकारने न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली 8वा केंद्रीय वेतन आयोग स्थापन केलेला आहे, जो 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. तर आसाम हे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे ज्याने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी 8वा राज्य वेतन आयोग स्थापन केलेला आहे आणि त्याच्या अध्यक्षपदी राज्याचे माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुभाष दास यांची नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच सीमा रस्ते संघटनेचे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, हरपाल सिंग. लेफ्टनंट जनरल हरपाल सिंग यांनी 1 जानेवारी 2026 रोजी सीमा रस्ते संघटनेचे 29वे महासंचालक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर बघा, लेफ्टनंट जनरल हरपाल सिंग हे BROचे 29वे महासंचालक आहेत. त्यांनी 1 जानेवारी 2026 रोजी पदभार स्वीकारलेला आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी हा पदभार त्यांनी अधिकृतपणे स्वीकारलेला आहे. त्यांनी लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन यांची जागा घेतलेली आहे. तर ते 1991मध्ये कॉर्प्स ऑफ इंजिनियर्समध्ये नियुक्त झाले होते. त्यांच्याकडे लष्करी अभियांत्रिकी आणि पायाभूत सुविधा विकासाचा 3 दशकाहून अधिक अनुभव आहे. सीमा रस्ते संघटना म्हणजेच बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन, BRO असे म्हणतो आपण त्याला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. स्थापना झालेली आहे 7 मे 1960 रोजी. संरक्षण मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. भारताच्या तसेच मित्र राष्ट्रांच्या सशस्त्र दलांना आवश्यक पायाभूत सुविधा पुरवणे हे त्याचा मुख्य उद्देश आहे. तर आपल्या लष्करासाठी किंवा लडाख, जम्मू काश्मीर यासारख्या केंद्रशासित प्रदेश किंवा हिमाचल प्रदेश या भागात जे उंच रस्ते बांधण्यात आलेले आहेत, जे उंच ब्रिज बांधण्यात आलेले आहेत किंवा सुरुंग खोदण्यात आलेले आहेत, ते या सर्व ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पुरवण्याचे कार्य हे BRO मार्फत केले जाते. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणानुसार 2025मध्ये वाघांच्या मृत्यूची सर्वाधिक संख्या कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्य प्रदेश.
राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणच्या ताज्या आकडेवारीनुसार 2025मध्ये वाघांचा सर्वाधिक मृत्यू मध्य प्रदेशात नोंदवण्यात आलेला आहे. तर बघा, 2025मध्ये संपूर्ण भारतामध्ये एकूण 166 वाघांचा मृत्यू झालेला आहे, जो 2024च्या 126 मृत्यूपेक्षा 40ने जास्त आहे. व्याघ्र राज्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मध्य प्रदेशात एकूण 55 वाघांचा मृत्यू झाला आहे, जो 1973मध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू झाल्यापासून एका वर्षात नोंदवलेली सर्वाधिक संख्या आहे. मृत्यूच्या संख्येत दुसऱ्या क्रमांकावर आपले महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 38 वाघांचा मृत्यू झाला आहे. केरळमध्ये 13 आणि आसाममध्ये 12 वाघांचा मृत्यू झाला. एकूण संख्या किती आहे? 166 वाघांचा मृत्यू झालेला आहे. अनेक मृत्यू हे प्रादेशिक संघर्ष, नैसर्गिक मृत्यू आणि शिकारीमुळे झाले, ज्यामध्ये 31 बछड्यांचा समावेश होतो. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण ही भारत सरकारची वैधानिक संस्था आहे, जी 2005मध्ये स्थापन झाली. NTCA ही पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. याचे उद्दिष्ट आहे वाघांचे संरक्षण, देखरेख आणि संवर्धन संस्थात्मक करणे. प्रोजेक्ट टायगर 1 एप्रिल 1973 रोजी सुरू झाला. प्रोजेक्ट टायगरचा उद्देश आहे भारतातील वाघांची घटती संख्या थांबवणे आणि त्यांचे नैसर्गिक अधिवास जपणे. नेक्स्ट आहे, 72व्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वाराणसी. 72व्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे करण्यात आले आहे. उत्तर प्रदेशने 43 वर्षांनंतर राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन केले आहे. यापूर्वी ते 1984मध्ये आयोजित करण्यात आले होते. स्पर्धेचे ठिकाण आहे डॉक्टर संपूर्णानंद क्रीडा स्टेडियम, सिगरा, वाराणसी या ठिकाणी. ही स्पर्धा 4 जानेवारी ते 31 जानेवारी 2000 सॉरी 4 जानेवारी ते 11 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 जानेवारी 2026 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे स्पर्धेचे उद्घाटन केले. या स्पर्धेत देशभरातील विविध राज्य आणि संस्थांच्या 58 संघांमधील 1000पेक्षा जास्त खेळाडू सहभागी झाले आहेत. या स्पर्धेसाठी नंदू आणि नीरा हे दोन स्थानिक शुभंकर आहेत. नंदू हा नंदीवर आधारित शुभंकर आहे आणि नीरा हा गंगा डॉल्फिनवर आधारित शुभंकर आहे. हे दोन शुभंकर आहेत 72व्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे. याचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणी. नेक्स्ट आहे, बांगलादेशी क्रिकेटपटू मुस्तफिजूर रहमानला कोणत्या IPL संघाने संघातून वगळले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कोलकाता नाईट रायडर्स. जानेवारी 2026मध्ये IPL संघ कोलकाता नाईट रायडर्सने बांगलादेशी क्रिकेटपटू मुस्तफिजूर रहमानला संघातून वगळले आहे. BCCIच्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवरील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर त्याला संघातून काढून टाकण्याची मागणी होत होती. IPL 2026च्या लिलावात KKRने मुस्तफिजूरला 9.20 कोटी रुपयांना खरेदी केले होते.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने शालेय मुलांसाठी वर्तमानपत्र वाचणे अनिवार्य केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजस्थान. 1 जानेवारी 2026 पासून राजस्थान सरकारने शालेय मुलांना वर्तमानपत्र वाचणे बंधनकारक केले आहे. सरकारी शाळांमधील सर्व मुलांनी दररोज किमान 10 मिनिटे वर्तमानपत्र वाचणे आवश्यक असणार आहे. मुलांना दररोज वर्तमानपत्रातील 5 शब्द समजून घेणे आणि इतरांनाही समजावून सांगणे अपेक्षित असणार आहे. उच्च माध्यमिक शाळांनी किमान एक इंग्रजी आणि एक हिंदी वर्तमानपत्र ठेवणे अनिवार्य आहे आणि उच्च प्राथमिक शाळांनी किमान 2 हिंदी वर्तमानपत्रे ठेवणे अनिवार्य आहे. नो बॅग डे या दिवशी चालू घडामोडीवर विशेष चर्चा आयोजित केली जाणार आहे. तर बघा, 1 जानेवारी 2026 पासून राजस्थान सरकारने शालेय मुलांना वर्तमानपत्र वाचणे बंधनकारक केले आहे. तर यापूर्वी डिसेंबर 2025 मध्ये उत्तर प्रदेश राज्यानेही उत्तर प्रदेश सरकारनेही शालेय मुलांना वर्तमानपत्र वाचणे बंधनकारक केलेले होते आणि आता 1 जानेवारी 2026 पासून राजस्थान सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, ऑपरेशन मिलाप कोणी सुरू केले आहे, ज्या अंतर्गत 1300हून अधिक बेपत्ता लोकांचा शोध घेण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दिल्ली पोलीस. दिल्ली पोलिसांनी ऑपरेशन मिलाप अंतर्गत 2025 मध्ये 1303 बेपत्ता व्यक्ती शोधून त्यांना त्यांच्या कुटुंबाशी पुन्हा जोडलेली आहे. ही कामगिरी दक्षिण पश्चिम जिल्हा युनिटने केलेली आहे. शोधलेल्या 1303 लोकांमध्ये 434 मुले, अल्पवयीन मुले आणि 869 प्रौढांचा समावेश आहे. फक्त डिसेंबर 2025 मध्ये पोलिसांनी 102 बेपत्ता लोकांचा शोध लावलेला आहे. शोध प्रक्रियेत पोलिसांनी CCTV footage तपासणी, स्थानिक चौकशी, बस स्थानक व रेल्वे स्थानकांवरील संशयितांची चौकशी आणि स्थानिक खबऱ्यांच्या मदतीचा वापर केलेला आहे. ऑपरेशन मिलाप ही मोहीम डिसेंबर 2014 मध्ये दिल्ली पोलिसांच्या मानवी तस्करी विरोधी कक्षने सुरू केलेली होती. या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे अपहरण झालेल्या किंवा बेपत्ता मुलांची सुटका करून त्यांना त्यांच्या पालकांकडे सोपवणे. तर बघा, दिल्ली पोलिसांनी ऑपरेशन मिलाप अंतर्गत 2025 मध्ये 1303 बेपत्ता व्यक्तींना शोधून काढलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणते प्रमुख राज्य त्यांच्या सर्व शहरी महानगरपालिकांमध्ये 100% स्मार्ट ग्रीड कव्हरेज साध्य करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तर प्रदेश. जानेवारी 2026च्या अहवालानुसार उत्तर प्रदेश हे देशातील पहिले प्रमुख राज्य ठरले आहे, ज्याने सर्व शहरी महानगरपालिकांमध्ये 100% स्मार्ट ग्रीड आणि स्मार्ट मीटरिंग कव्हरेज साध्य केले आहे. उत्तर प्रदेशातील सर्व 17 महानगरपालिकांमध्ये स्मार्ट ग्रीड तंत्रज्ञान आणि स्मार्ट मीटर बसवण्याचे काम पूर्ण झालेले आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश वीज चोरी रोखणे, वीज गळती कमी करणे आणि ग्राहकांना रिअल टाइम वीज वापराची माहिती देऊन पारदर्शकता वाढवणे हा आहे. या उपक्रमांतर्गत वीज वितरण यंत्रणा पूर्णपणे डिजिटायझेशन केली गेली आहे, ज्यामुळे तांत्रिक बिघाड त्वरित शोधणे आणि दुरुस्त करणे सोपे झाले आहे. महानगरपालिकानंतर उत्तर प्रदेश सरकार हे तंत्रज्ञान इतर नगरपालिका आणि ग्रामीण भागातही विस्तारण्याची योजना आखत आहे. उत्तर प्रदेशने आपल्या सर्व महानगरपालिकांना सोलर सिटी म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये स्मार्ट ग्रीड महत्त्वाची भूमिका बजावत आहेत.
नेक्स्ट आहे, अलीकडेच पाटणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, न्यायमूर्ती संगम कुमार साहू. जानेवारी 2026मध्ये न्यायमूर्ती संगम कुमार साहू यांची पाटणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते 7 जानेवारी 2026 रोजी बिहारच्या राजभवनात मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. न्यायमूर्ती संगम कुमार साहू हे पाटणा उच्च न्यायालयाचे 47वे मुख्य न्यायाधीश असतील. या नियुक्तीपूर्वी ते ओरिसा उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने त्यांच्या नावाची शिफारस 18 डिसेंबर 2025 रोजी केली होती आणि या शिफारसीला केंद्र सरकारने 1 जानेवारी 2026 रोजी मंजुरी दिली आहे. तर बघा, आता पाटणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश असणार आहेत संगम कुमार साहू. नेक्स्ट आहे, अलीकडेच 14वा फ्लावर शो कुठे आयोजित करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अहमदाबाद. 14वा अहमदाबाद आंतरराष्ट्रीय फ्लावर शो 1 जानेवारी 2026 पासून गुजरातमधील अहमदाबाद येथील साबरमती रिव्हरफ्रंट येथे आयोजित करण्यात आला आहे. या वर्षीच्या फ्लावर शोची मुख्य थीम आहे भारत एक गाथा. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी 1 जानेवारी 2026 रोजी नवीन वर्षाच्या निमित्ताने या फ्लावर शोचे उद्घाटन केले. हे प्रदर्शन 1 जानेवारी ते 22 जानेवारी 2026 या कालावधीत सर्वांसाठी खुले असणार आहे. या फ्लावर शोमध्ये 33.6 मीटर व्यासाचे जगातील सर्वात मोठे फ्लावर मंडला साकारण्यात आले आहे. तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांचे 329.36 चौरस मीटरचे फ्लोरल पोर्ट्रेट तयार करण्यात आले आहे. या दोन कलाकृतींमुळे फ्लावर शोमध्ये दोन नवीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स प्रस्थापित करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट आहे, ऊर्जा पायाभूत सुविधांवरील सायबर हल्ल्यांना तोंड देण्यासाठी अलीकडेच कोणी समिती स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गुजरात. ऊर्जा पायाभूत सुविधांवरील सायबर हल्ल्यांना तोंड देण्यासाठी गुजरात राज्य सरकारने जानेवारी 2026मध्ये विशेष समित्यांची स्थापना केली आहे. या उपक्रमांतर्गत दोन मुख्य समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. एक आहे कोअर कमिटी, ही एक 11 सदस्यीय समिती आहे. या समितीचे नेतृत्व राज्याच्या ऊर्जा आणि पेट्रोकेमिकल्स विभागाचे सचिव करणार आहेत. दुसरी समिती आहे टास्क फोर्स, ही 19 सदस्यीय समिती आहे. या समितीचे नेतृत्व गुजरात ऊर्जा विकास निगम लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक करणार आहेत. या समितीचे प्रमुख उद्देश पुढीलप्रमाणे आहेत बघा. स्मार्ट ग्रिड्स, स्कॅडा सिस्टीम आणि डिजिटल वीज पुरवठा नेटवर्कचे सायबर हल्ल्यांपासून संरक्षण करणे, ऊर्जा क्षेत्रातील सायबर सुरक्षा मजबूत करण्यासाठी प्रशिक्षण आणि सायबर ड्रिल्स आयोजित करणे, ऊर्जा पायाभूत सुविधांच्या दीर्घकालीन संरक्षणासाठी धोरणात्मक आढावा घेणे. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय विद्युत प्राधिकरणाने सायबर सुरक्षेसाठी नवीन नियमावली तयार केली असून ती एप्रिल 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून देण्याची हमी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तमिळनाडू. तमिळनाडू राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तमिळनाडू अश्युअर्ड पेन्शन स्कीम जाहीर केली आहे. या निर्णयाची घोषणा मुख्यमंत्री M.K. Stalin यांनी जानेवारी 2026 मध्ये केली आहे. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळण्याची हमी देण्यात आलेली आहे. योजनेत वर्षातून दोनदा महागाई भत्ता सुधारण्याची तरतूद आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 10% योगदान द्यावे लागेल. उर्वरित पेन्शन खर्च तमिळनाडू राज्य सरकार उचलणार आहे. निवृत्तीनंतर किंवा कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर 25 लाख रुपयांपर्यंत ग्रॅज्युएटी म्हणजेच उपदान देण्याची तरतुदी आहे. यापूर्वी महाराष्ट्र सरकारने ऑगस्ट 2024 मध्ये केंद्राच्या युनिफाईड पेन्शन स्कीमला मंजुरी देऊन 50% पेन्शनची हमी देणारे पहिले राज्य बनले होते. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5 जानेवारी रोजी. दरवर्षी 5 जानेवारी रोजी राष्ट्रीय पक्षी दिवस साजरा केला जातो. पक्ष्यांचे संरक्षण, त्यांच्या प्रजातींचे संवर्धन आणि पर्यावरणातील त्यांच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा त्याचा उद्देश आहे. हा दिवस 2002 मध्ये बॉर्न फ्री USA आणि एव्हियन वेलफेअर कोलिशनने या संस्थांनी सुरू केला होता. बेकायदेशीर पक्षी व्यापार रोखणे आणि पिंजऱ्यात बंद असलेल्या पक्ष्यांच्या परिस्थितीकडे लक्ष वेधणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. नेक्स्ट आहे, जन्मदर वाढवण्यासाठी कोणत्या देशाने अलीकडेच गर्भनिरोधकांवर कर लावण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. जन्मदर वाढवण्यासाठी चीनने 1 जानेवारी 2026 पासून कंडोम आणि इतर गर्भनिरोधक उत्पादनांवर कर लावण्याचा निर्णय घेतला आहे. गर्भनिरोधक औषधे आणि उपकरणांवर 13% मूल्यवर्धित कर लागू करण्यात आला आहे. गेल्या 30 वर्षांपासून या उत्पादनांना मिळणारी कर सूट आता रद्द करण्यात आली आहे. देशातील घटता जन्मदर सुधारणे आणि लोकसंख्या वाढीस प्रोत्साहन देणे हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. यासोबतच चीन सरकारने बालसंगोपन सेवांवरील करामध्ये सवलत जाहीर केली आहे. विवाह सेवा आणि वृद्धांची देखभाल यावरील करांमध्येही सवलत देऊन कुटुंबांना आर्थिक आधार देण्याचा प्रयत्न केला आहे. नेक्स्ट आहे, गिनीच्या अध्यक्षीय निवडणुकीत कोणी विजय मिळवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ममादी डोंबोया. गिनी या देशाच्या अध्यक्षीय निवडणुकीत लष्करी प्रमुख जनरल ममादी डोंबोया यांना विजय मिळाला आहे. 5 जानेवारी 2026 रोजी गिनीच्या सर्वोच्च न्यायालयाने अधिकृत निकाल जाहीर केला. यामध्ये डोंबोया यांना 86.72% मते मिळाली. त्यांच्या विरोधी माजी शिक्षण मंत्री अब्दुल्ला एरोबाल्डे यांना फक्त 6.59% मते मिळाली. ही निवडणूक 28 डिसेंबर 2025 रोजी पार पडली होती. डोंबोया आता पुढील 7 वर्षांच्या कार्यकाळासाठी गिनीचे अध्यक्ष म्हणून काम पाहतील. डोंबोया यांना सप्टेंबर 2021मध्ये लष्करी बंडाद्वारे तत्कालीन अध्यक्ष अल्फा कोंडे यांना सत्तेवरून हटवलेले होते. त्यामुळे आता गिनीचे नवीन अध्यक्ष कोण असणार आहेत? तर लष्करी प्रमुख जनरल ममादी डोंबोया.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.